तर मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे ShastraVachan या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. gudi padwa म्हणजेच नवीन वर्षाचा आरंभ आणि या आरंभाच्या दिवशी खूप काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. आरंभाच्या दिवशी केलेली जी काही आपली गोष्ट असेल ती आपल्याला वर्षभर पुरणारी असते. आरंभाच्या दिवशी एक नियम असा दिलेला आहे की या दिवशी अभ्यंग स्नान करावं. वत्सरादो वसंतादो बलिराज्ये तथैव च तैलाभ्यंगम म कुर्वाणो नरकम प्रतिपद्यते. वत्सराच्या म्हणजे संवत्सराच्या वर्षाच्या आरंभी तैलाभ्यंग अभ्यंग स्नान न करणारा जो कोणी व्यक्ती असेल त्याला आरोग्याची प्राप्ती होत नाही किंवा त्याला दोष प्राप्त होतो. या तिथीला तैलाभ्यंग करणं, अभ्यंग स्नान करणं हे नित्य आहे. त्याच्यामुळे जर ते केलं नाही तर त्याचा दोष किंवा पाप लागतं, म्हणून अभ्यंग स्नान करायलाच हवं आणि ते देखील सूर्योदयाच्या पूर्वी अभ्यंग स्नान व्हायला हवं. या दिवशी अभ्यंग स्नान केल्याने संपूर्ण वर्ष हे आरोग्यदायी आणि सुखसमृद्धीने असं प्राप्त आपल्याला होत असतं. याच दिवशी अभ्यंग स्नान झाल्याच्या नंतर कुठल्या तरी ज्योतिष्याकडून अथवा कोणी प्राप्त होत नसेल तर आपण स्वतः उत्तम अशा पंचांगाचं वाचन करावं आणि घरातल्या लोकांनी ते श्रवण करावं, म्हणजे संपूर्ण वर्ष सुख समृद्धीने यशाने असं आपलं जात असतं. या दिवशी शक्य असो नसो प्रयत्न करून आपल्याला अजून एक गोष्ट करायची आहे जी केल्याने आपल्याला आरोग्याची फार मोठी प्राप्ती होईल. वर्षभर आपलं आरोग्य सुदृढ राहू शकतं, रोगांची प्राप्ती होणार नाही. याकरता आपल्याला उपाय करायचा आहे, तो लक्षपूर्वक श्रवण करा, संपूर्ण व्हिडिओ त्याकरता आपल्याला ऐकायचा आहे. या दिवशी कडुनिंबाची कोवळी पानं जर ती फुलांसहित मिळाली तर उत्तम, अशी आणून आपल्या घरी ती वाटायची आणि वाटल्याच्या नंतर त्यामध्ये मिरे, जिरं, ओवा, सैंधव मीठ घालायचं आणि भाजलेला हिंग घालायचा. हे संपूर्ण मिश्रण केल्याच्या नंतर त्यात अद्रक किसून टाकायचं आणि त्यामध्ये चिंच आणि गूळ घालून ते संपूर्ण केलेलं जे काही मिश्रण असेल त्याचा देवाला प्रथम नैवेद्य द्यायचा आणि नैवेद्य दिल्याच्या नंतर ते संपूर्ण मिश्रण आपल्या घरातील लोकांना थोडं थोडं वाटून आपण देखील ते ग्रहण करायचं, जेणेकरून वर्षभरामध्ये रोगांची उत्पत्ती होत नाही असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. या पद्धतीने वर्षाच्या आरंभाचा दिवस जर आपण केला तर या प्रतिपदेला आरोग्यकारक प्रतिपदा सुद्धा असं काही ठिकाणी म्हटलेलं असल्यामुळे ही प्रतिपदा आपल्याला आरोग्यदायी ठरू शकते. इतकंच नव्हे तर सुखसमृद्धी, धन आणि यशाने युक्त आपलं हे संवत्सर, आपलं हे वर्ष जाऊ शकतं. म्हणून हे दोन्ही उपाय आपण या दिवशी करायलाच हवे. जय shriram.